की महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला दिसतो. निसर्गामध्ये जसा बदल घडू लागला तसाच राज्याच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी बदल घडू लागला. पण एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो,
अरे भैया, अरे दिसत नाही पुढं.
माईचा लाल जरी आला
तू बाजूला आहे ना.
आणि ह्या महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार कोणाच्या अवलादीला बदलता येणार नाही.
भैया, बाजूला आहे ना.
बाबासाहेबांनी दिलेली आम्हाला घटना, आम्हाला दिलेलं संविधान तुरुम खाला बी या जगातल्या कुठल्या माणसाला बदलता येत नाही, ती गॅरंटी आमची त्या ठिकाणी.
अरे भैया, थोडं इथे यायला दिसत नाही मागं.
परंतु काही लोक उगाच वल्गना करून महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याचं या ठिकाणी काम करतात. देशाचं आणि राज्याचं राजकारण. अरे राजाहो, तुम्ही फक्त महाराष्ट्रामध्ये असाल,
पाहत बस आता जेवढं पाहिजे तेवढं.
धन्यवाद, धन्यवाद.
अरे
देश आणि दुनियामध्ये आम्ही आहोत.
उनकी जान जा रही देखने को.
तुम्ही या छोट्या संख्येचा विचार करू नका. बिहारची जनगणना झाली, किती टक्के निघाला आपण? 67%.
दोन कमी झाले आमच्याकडून दादा.
हे तर दुर्दैव आहे ना. ओबीसी झोपलेला का म्हणतात त्याचं कारणच आहे.
खरंच झोपेल.
एकीकडे मला मंत्रिमंडळाचं काही कळत नाही. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये
त्याला काय लावू पुढे
नाना पटोले अध्यक्ष असताना जातनिहाय जनगणनाचा ठराव त्या ठिकाणी सर्वच पक्षांनी मंजूर केला. केला का नाही केला?
पलीकडे.
आणि मग हे का झोपेत राहते का सगळे सरकार? यांना जरा आकली नाही का आम्हाला कामाला लावून टाकायचं आणि तुम्ही तिकडे शांत झोपायचं? महाराष्ट्राच्या सरकारला आपण विचारलं पाहिजे की ज्या विधानसभेच्या सभागृहामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे हा ठराव जर मंजूर केला असेल तर सरकारने त्या कामाला सुरुवात का केली नाही, हा सुद्धा जबाब सरकारला आपण या ठिकाणी विचारला पाहिजे. महाराष्ट्राच्या या भागामध्ये मुख्यमंत्री म्हणतो आरक्षण देणार का? हो.
दुसरा उपमुख्यमंत्री दुसरीकडे जाऊन बसतो, ते त्याला चोमडीत बसतो म्हणजे आम्हाला. तिसरा उपमुख्यमंत्रीला डेंगू होऊन जातो. आता तुम्हाला निवडणुकीमध्ये ठरवायचं कोण तर ठरवणार आहे का नाही ठरवणार? नाही तर संध्याकाळच्या जेवणावर जाऊ नका.
असं कसं समजत नाही का आम्हाला? पागल आहे
हा?
हा
साहेब आले, तात्या आले, मामा आले, आमची आता मजबुरी झाली, आमच्या संबंध आहे. मग आता संबंध तुमचे असतील तर सुधरून घ्या.
मग
लोकशाहीमध्ये संबंध बिघडले तरी चालेल, पण माणूस ओबीसीचा निवडून आला पाहिजे.
अरे संघटनाच बना नाही, एक पक्षच काढा ना ओबीसीचा.
ही तुमची लढाई, ही तुमची लढाई आणि आमची लढाई. आज छत्रपती शिवाजी महाराज असते, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते, आज महात्मा फुले असते, आज अहिल्याबाई होळकर असते, तर जे मागणी करतात ना त्यांचा कडेलोट केला असता.
त्याचा एकच बाप होता उभी.
कोणाचा बघताय? अरे ज्या 75 वर्षामध्ये ही लोकशाही आली त्या अनेक घटकाला लोकशाही काय हे माहिती नाही. आजही अनेक वर्ग भटक्या मुक्तातले आहेत, बारा बलुतेदारातले आहेत, अनुतेदारांमधले असे घटक आहेत की त्यांच्यापर्यंत आणखी झोपडी सुद्धा सरकारची पोहोचली नाही, तर शिक्षण दूरच.
नेट बंद
आणि ही व्यवस्था
हे नाही हो.
सरकारला बदलायचं काम आहे. सरकारने सरकारमध्ये त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे.
3450.
सरकार येऊन आमच्यामध्ये जर भांडणं लावत असेल तर सरकारचा बंदोबस्त सुद्धा ओबीसीने केला पाहिजे. मला आपल्याला तुम्हाला एकच सांगायचं, बिहारची जनगणना जातीने त्या ठिकाणी झाली, महाराष्ट्रात सुद्धा जात जनगणना झाली पाहिजे ही भूमिका घेऊन आपल्याला या ठिकाणी जायचंय. महाराष्ट्रात कळू द्या, फक्त जात न्याय जनगणना नाही, शिक्षणामध्ये कोणाचे मुलं पुढे ते कळलं पाहिजे, सामाजिक क्षेत्रामध्ये कोणाचा अपमान जास्त होता ते कळलं पाहिजे, आर्थिक कोणाकडे सगळ्यात जास्त आहे, कारखाने सुतगिरण्या सगळंच कोणाकडे ते कळलं पाहिजे. कळलं पाहिजे की नाही कळलं पाहिजे?
एकच नंबर.
आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त राज्य कोणी केलं ते सुद्धा कळलं पाहिजे. हे जेव्हा महाराष्ट्राला कळेल आणि जेव्हा जात जनगणना त्या ठिकाणी होईल, बिहारमध्ये 67% निघली, इथं 70% ओबीसीची जनता त्या ठिकाणी निघेल.
27-70% ओबीसी जनता निघेल आणि आंबेडकरी चळवळ प्रामाणिकपणाने हा ओबीसी सोबत आहे. पूर्ण आंबेडकरी चळवळ हे ओबीसी सोबत आहे. 70 आणि 20% किती झाले? हा राहतो काय घंट्या? हा पण वेळेवर जरा नीट घंटी वाजवा. तुम्ही वेळेवर नीट घंट्यांना वाजवल्यामुळे हे दुसरेच घंटे निर्माण झाले.
बरोबर आहे, साहजिक आहे.
उद्या छोट्यातल्या छोट्या जातीचा ओबीसीतला माणूस जर निर्माण झाला आणि मोठ्यातल्या मोठ्या जातीचा जर निर्माण झाला तर भाऊ म्हणून स्वीकारण्याची तयारी सगळ्यांची असली पाहिजे. कारण आपला 375 जमातीचा हा समूह आहे. भटक्या मुक्तातल्या अनेक जाती त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून हे करण्यासाठी तुम्हाला आम्हाला चांगली संधी या महाराष्ट्राला करून दिलेली आहे. त्यांनी संकेत दिलेले आहेत की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ओबीसीचा होणार आहे.
अरे भुजबळ साहेबालाच करा ना.
तुम्ही मतदान केल्याशिवाय होणार आहे का? इथून करा ना दुसऱ्यालाच बटन दाबा ना.
हा ना
बटन नीट दाबलं पाहिजे, नाही तर आपलं मटन आणि बटन वेगळं राहतं. जर बटन नीट दाबलं, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तलवारीनं लढाई करायचं काम पडत होतं, भाल्यानं लढाईचं काम करणार होत. ती लढाई कोणी जिंकली हो? कोणी जिंकली लढाई? ही तुम्ही जिंकलेली लढाई, तुमच्या पूर्वजांनी जिंकलेली लढाई, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे आमचे. पण उद्याची लोकशाही, उद्याच्या लोकशाहीची लढाई बाबासाहेबांनी तुम्हाला सरळ चांगला मार्ग दिला. लोकशाही
साहेब, ते लोक अनपढ होते पहिले.
किती सुंदर मार्ग आहे. कोणाला बोलू नका, कोणाला खेटू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका, पण नीट जाऊन नीट बटन दाबा. कोणाचं मटण न खाता बटन दाबा. हा, हे करणार आहे का नाही? करणार आहे का नाही? निवडणुकीमध्ये ओबीसी धाब्यावर दिसला नाही पाहिजे. दिसताल का? शपथ घ्या महात्मा फुलेंची. हात वरती करा, आम्ही शपथ घेतो महात्मा फुलेंची की कोणाचीच मटण आम्ही खाणार नाही आणि कोणाची भाड खाणार नाही. या वेळेस महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि बहुजनाचं सरकार आलं पाहिजे. ही शपथ जर तुम्ही आम्ही जर घेतली, अहो तुमचा मुख्यमंत्री झाल्यावर राहतं काय राजा? कोणाला काय करायचं करू दे ना. सरकार आपलं आल्यावर कोणाचं काय असतं?
ही भूमिका तुम्हाला इथून घेऊन जायची राजा. अहिल्याबाई विचाराचं सरकार, सावित्रीबाई विचाराचं सरकार, महात्मा फुलेंच्या बाजूचं सरकार, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूचं सरकार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचं सरकार स्थापण्याची वेळ आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. निवडणुका काही लांब नाहीये, 1.5 महिन्यावर निवडणूक आलेली आहे. लोकसभेची निवडणूक 1.5 महिन्यानंतर आचारसंहिता त्या ठिकाणी होणार आहे. आणि जर कोणाच्या नादी लागायचं आणि कोणाच्या नादी नाही लागायचं हे ओबीसीने डोक्यात ठेवा. आम्ही सगळे भरकटलेले आहोत, आम्हाला आमचा विचार त्या ठिकाणी येत नाही. जर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, अहो शिवाजी महाराजांची समाधी कोणी काढली? पहिला पवाडा कोणी गायला? दुसरा पवाडा कोणी गायला? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि मग एवढी आमचा गुंतागुंता चांगला आहे तर ही लढाई ही चालू द्या, अशीच लढाई चालू द्या, लोकसभाची लढाई चालू द्या आणि विधानसभेपर्यंत ही लढाई चालू द्या. आणि विधानसभेमध्ये राजतिलक आपला ओबीसीचा झाला पाहिजे ही भूमिका आता इथून घेऊन त्या ठिकाणी जावं. ही भूमिका तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर घेऊन गेले तर महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम. आणि मला विश्वास आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी जर झाला, साधा सावित्रीच्या लेकीचा विचाराचा जर झाला तर महाराष्ट्रामध्ये गुन्हा गोविंदांना सगळ्याला नांदण्याची भूमिका त्या ठिकाणी असणार. एकही भानगडी, एकही मोर्चा या महाराष्ट्रात जिंकणार आहे आम्हाला माहित आहे, कारण आम्ही आमचे सगळ्यांचे दुःख त्या ठिकाणी जाणतो. आणि हे दुःख सावरायचं असेल तर महाराष्ट्राची आता काळाची गरज आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा विचाराचा झाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण या ठिकाणी जावं एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.